Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सासवड नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकणार, भाजपच्या नगराध्यक्ष पदासह सर्व नगरसेवक बहुमताने विजयी होणार असा ठाम विश्वास आमदार तथा निवडणूक प्रभारी योगेश टिळेकर यांनी व्यक्त केलाय. पक्षाने नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्षा आणि मातृतुल्य व्यक्तिमत्व असलेल्या आनंदी काकी जगताप यांना उमेदवारी दिली आहे. शुक्रवारी ग्रामदैवत श्री भैरवनाथांचा आशीर्वाद घेऊन प्रचाराचा शुभारंभ करताना टिळेकर बोलत होते. यावेळी श्री भैरवनाथ मंदिर ते शिवतीर्थ अशी भव्य पदयात्रा काढण्यात आली. आमदार टिळेकर म्हणाले, स्वर्गीय चंदूकाका जगताप आणि त्यांच्या परिवाराच्या सामाजिक आणि राजकीय विकासाचे काम पुढे सुरू ठेवण्यासाठी तसेच केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना सासवडमध्ये प्रभावीपणे राबवण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. ते पुढे म्हणाले, माजी आमदार संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सासवड नगर परिषदेवर प्रथमच कमळ फुलणार आहे. कमळ हेच आपले उमेदवार आहे हे लक्षात घेऊन सर्वांनी एकत्रितपणे काम करावे. टिळेकर यांनी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आनंदी काकी जगताप यांच्या प्रदीर्घ कारकिर्दीचा गौरव केला. आनंदी काकी यांनी 30 वर्ष नगरसेविका, 2 वेळा नगराध्यक्ष आणि अनेक वर्ष गटनेते पदाची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळली आहे. शिक्षण, सहकारी संस्था आणि सामाजिक कामांच्या माध्यमातून त्यांनी परिसरातील अनेकांना आधार आणि सक्षम केले आहे असे त्यांनी सांगितले. माजी आमदार आणि भाजपचे नेते संजय जगताप यांनी यावेळी बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सर्वसमावेशक विकासाची सत्ता सासवड नगर परिषदेत आणण्याचे आवाहन केले. ते म्हणाले, सासवडचे सिंगापूर करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे. पुढील काळात संपूर्ण शहरात भूमिगत गटार योजना, भूमिगत विद्युत वाहिनी आणि सर्व रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करणार असल्याचे आश्वासन त्यांनी दिले. तसेच दिवंगत लोकनेते चंदूकाका जगताप यांच्या विकासा आणि स्वच्छतेचा वारसा पुढे चालवण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर वढणे, गिरीश जगताप, राजवर्धिनी जगताप, आनंद जगताप यांच्यासह सर्व उमेदवार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय चव्हाण यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले तर आनंद जगताप यांनी उपस्थितांचे आभार मानले. या प्रसंगी राष्ट्रवादीचे नेते जगताप निवृत्ती तथा नेवाभाऊ गिरमे, रोहिदास मारुती गिरमे, शिवाजी मारुती गिरमे, संजय निवृत्ती गिरमे, शुभम शिवाजी गिरमे, आकाश रोहिदास गिरमे, प्रथमेश रोहिदास गिरमे, लक्ष्मण बाहू गिरमे यांसह अनेक कार्यकर्त्यांनी आमदार योगेश टिळेकर आणि माजी आमदार संजय जगताप यांच्या नेतृत्वाखालील भाजपात प्रवेश केला. प्रतिनिधी जीवन कड, सासवड.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.